पावसाचं नाव घेतलं की आपल्यासमोर शिवारं भिजल्याचे दिसतात, नद्या दुथडी भरून वाहतात, धरणं ओसंडून वाहतात. पण हा जो जाहिरातींचा पाऊस आलाय ना, त्यात मात्र महाराष्ट्राचं राजकारणच वाहून जातंय की काय असा प्रश्न आहे. गेल्या पंधरवाड्यात परतीच्या पावसानं रस्ते खचले, शेतीचं नुकसान झालं, गुरं माणसं वाहून गेली. पण आता देवाभाऊ आणि एका भाऊंनी काढलेल्या जाहिरातींनी राजकीय रस्तेच खचलेत. या जाहिरातींमध्ये कोणी कोणाला दाखवून दिलं, कोणी कोणाला उघडं पाडलं याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा परतीचा पाऊस नेमका शेतकऱ्यांच्या शिवारात उतरला होता की मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर? देवाभाऊंनी छत्रपती शिवरायांना वाहिलेली फुलं खरंच सत्कारणी लागतील का, की शिंदेंनी नरेंद्र मोदींच्या बाल मोदी ते पंतप्रधान मोदींच्या केलेल्या जाहिरातीत काम करून जातील? हाच राजकीय खेळ आज आपण या व्हिडिओत उलगडणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. मंडळी, मागच्या पंधरवाड्यात परतीच्या पावसाने सगळ्यांना हैराण करून टाकलं. धरणे तलाव भरले, नद्या नाले ओढे दुथडी भरून वाहिली, गावात शेतात पाणी शिरलं, रस्ते खचले, शेती पिकांचं मोठं नुकसान झालं, गुरं माणसं वाहून गेली. अतिवृष्टीने नेमके किती नुकसान झाले याच्या बातम्या येतात. आकडेवारी जाहीर होईल, मग नुकसान भरपाईची मागणी होईल, पंचनामे होतील. विरोधक आणि शेतकरी संघटना ओला दुष्काळ जाहीर करा असंही म्हणतील. सरकार काय करेल माहित नाही, पण चर्चेला, आंदोलनाला आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला नवा विषय मिळालाय हे नक्की. राजकीय वर्तुळात परतीच्या पावसापेक्षा देवाभाऊ म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि एक्का भाऊ म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोन भावांनी अवकाळी पाडलेल्या जाहिरातींच्या पावसाची भलतीच चर्चा सुरू आहे. कोणी म्हणतात हा एकमेकांवर वरतान राजकीय परतीचा पाऊस आहे, कोणी म्हणताय एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांना दिलेली ही सौ सुनारकी एक लोहारकी आहे. काही म्हणतात याने त्याला उघडं पाडलंय, तर काही म्हणतात त्याने यालाच उघडं पाडलंय. गणपती विसर्जनाच्या दिवशी राज्यातल्या सर्व लीडिंग वर्तमानपत्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित प्रतिमेसमोर फुले वाहताना देवाभाऊंच्या पूर्णपान जाहिराती प्रसिद्ध झाल्या. जाहिरातीत फक्त देवाभाऊ एकटेच होते. एकनाथ शिंदे आणि अजितदादा तर सोडाच, पण भाजपचा देखील नामोल्लेख नव्हता. कमळाचे चिन्ह नव्हते, पंतप्रधान मोदी नव्हते, अमित शहा नव्हते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष असं कोणी कोणी सुद्धा नव्हतं. या जाहिरातीत कोणी दिल्या, कशासाठी दिल्या, त्याचे औचित्य काय, कशाचा कशाला पत्ता नाही. या जाहिरातींचं त्या दिवशी अनेक शहरात मोठे मोठे पोस्टरही झळकले. हा सगळा खर्च किमान 100 ते 150 कोटींपर्यंत झाला असावा असा अंदाज आहे. असं म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण दिल्याचं श्रेय घेण्यासाठी देवाभाऊंनीच ही सगळी उलाढाल शिंदेंच्या एका मंत्र्याला हाताशी घेऊन केली. काही असो, ही नसती उठाठेव देवाभाऊंना चांगलीच महागात पडणार अशी चिन्ह दिसतात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यावेळी मुंबईत आंदोलन करण्यासाठी आलेल्या मनोज जरांगे यांना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन वाशी इथे जे पत्रक दिले त्याची पूर्तता होऊ शकली नाही. त्यामुळे जरांगे यांना पुन्हा आंदोलन करावं लागलं. आता त्याची पूर्तता झाली आहे दाखवण्यासाठी देवाभाऊंच्या शिवाजी महाराजांना फुले अर्पण करतानाच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या. थोडक्यात या जाहिराती मराठा समाजाला खुश करण्यासाठी, आपणच तारणहार आणि तरुणोपाय हे दाखवण्यासाठी आणि अर्थातच एकनाथ शिंदे यांना खिजवण्यासाठी होत्या.
पण हे करण्याच्या नादात देवाभाऊंनी मोदी शहा यांनाही खिजगणतीत काढलं. याची गंभीर दखल दिल्लीश्वरांनी घेतल्याचं कळतंय. नेमक्या याच ढगाळ आणि कोंदट हवामानाचा लाभ घेत वारे फिरवून वातावरण आणखी गढूळ करण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबर रोजी असलेल्या वाढदिवसाची संधी साधत मोदींच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करणाऱ्या फुलपेज जाहिराती छापल्या. एकनाथ शिंदे यांच्या या जाहिरातीमुळे मी पुन्हा येईन या कवितेमुळे जसा कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता तसाच पुन्हा आता निर्माण झाल्याचं बोललं जातंय. एवढंच नाही तर नगर विकास खात्याचे मंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी याच वेळी राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात नमो बाग विकसित करण्याची घोषणा करून टाकली आहे. शिंदेंनी फडणवीसांच्या नहल्यावर दहला मारलाय. आता पाळी फडणवीसांची होती. त्यांनी लगेच भाजपतर्फे नमो मॅरेथॉन घोषित केलं. या सगळ्यात अजितदादा मात्र गप्प आहेत. पण मंडळी, आता खरी गंमत इथूनच सुरू होते. देवाभाऊंच्या जाहिराती मराठा समाजाला खुश करण्यासाठी होत्या की स्वतःच राजकीय ब्रँडिंग करण्यासाठी? एकनाथ शिंदेच्या जाहिराती मोदींचा गौरव करण्यासाठी होत्या की देवाभाऊंना खिजवण्यासाठी? आणि दिल्लीश्वर यामध्ये नक्की काय भूमिका घेणार? या सगळ्या परतीच्या पावसात खरं तर पाणी कोणाच्या शिवारात जाणार? फडणवीसांच्या, शिंदेच्या की अजितदादांच्या? तुमचं काय मत आहे? या जाहिरातींचा खेळ खरंच महाराष्ट्राच्या राजकारणातलं नवीन पाऊस पाणी ठरणार का? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.